गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहेत का? बरे असलेच पाहिजे. मी पण बरी आहे. तर कालची व्हिडिओ जरा अर्धी झाली होती, कारण ते टिफिनवाले लो लोक लवकर आले होते, त्यांना घाई होती आणि खूप पाऊस पण होता आमच्याकडे, म्हणून मी ती काही व्हिडिओ पूर्णपणे बनवू शकली नाही. आणि आज पण व्हिडिओ करायला थोडा वेळ झाला, कारण का माझ्या मोबाईल धुळसट दिसत होता, थोडा त्याचा डिस्प्ले गेलेला आहे, त्याच्यामुळे काही दिसत नाही आहे व्यवस्थित क्लिअर. त्याच्यामुळे अर्धा स्वयंपाक मग मी घाई घाई करून घेतला, डाळ लावली, भात लावली आणि आता भाज्या करायच्या, तयारी पण करून झालेले. तर चला आपण किचनमध्ये वळूया. तर आजचा मेनू आहे मिक्स भिजवणी मेथीची भाजी. संध्याकाळच्याला अख्खे मसूर भिजत घातलेले आहेत. हे बघा, संध्याकाळची पण रेसिपी मी तुम्हाला दाखवेल. डाळ शिजून घेतलेली आहे. अख्ख्या मसूरला सॉरी मिक्स भिजवणीला बटाटा कापून घेतला आहे, दोन बटाटे कापून घेतले. नेहमीप्रमाणे आपली वाटणाची तयारी झालेली आहे, फक्त वाटण वाटायचं आहे. मेथीच्या भाजीला लसूण चिरून घेतला आहे, मिरची चिरून घेतले, लसूण वाटणाला काढला, हा डाळीला फोडणीला काढलेला आहे, हा टोमॅटो हा वाटणात टाकायचा आहे, धुवून घ्यायचा आहे. तर चला मी तुम्हाला आता मेथीची भाजी आमच्या पद्धतीची दाखवते कशी करायची. काल आम्ही थोडा फिरायला गेलो होतो, तर मोबाईलमध्ये पाणी गेलं आणि मोबाईलमध्ये खराब झालं. मेथीच्या भाजीला काय करायचं, खूप काही टाकायचं नाही, तेल टाकायचं, लसूण टाकायची. लसूण पण काल मी निवडला नव्हता, माझा हात पण खूप दुखत होता काल. अशी आली मी, अशी झोपली ना, उठलीच नाही, उठायला पण आज उशीर झाला. पोरांचा हाफडे होता, पोरं आली शाळेतनं, शाळेतनं आली आणि खेळायला गेलेली आहे. पोरांना बोलले अरे ब्लॉग बनवा रे माझा, पण पोरं काय नाही बनवत, माझं मलाच बनवावं लागतो. मस्त झाली होती पण मुंडी छान झाली होती, चिकन वगैरे कमी दाखवायचंच विसरली, विसरली नाही होतं लक्षात, पण घाई झाली, सगळेजण येऊन बसले आणि एवढा पाऊस होता ना, खूप पाऊस होता आमच्याकडे, खूप म्हणजे खूपच पाऊस होता. आणि मग लोक घाई झाली होतीच लोकांना, त्यांचे डबे पहिले भरून दिले, तर ते इम्पॉर्टंट आहेत ना माझ्यासाठी खूप. हे बघा मी एवढा लसूण घेतलेला आहे, भरपूर लसूण घेतलेला आहे मी, एक कांडी लसूण होता तो चिरलाय मस्तपैकी, टाकला आपला फोडणीला. मोबाईल असा धुळसट दिसत होता ना, खूपच धुळसट दिसत होता. सहसा लसूण निवडून घेत नाही, जर आपला कवळा असेल तर, पण हा लसूण जरा मोठा मोठा पाकळ्यातून थोडा निवडूनच घ्यायला पाहिजे. कोथिंबीर पण धुवून ठेवली होती, सगळं आधी तयारी करून ठेवल्या होत्या मी. मला असं वाटलं आज मोबाईल काय मला चालणार नाही, पण चालला.
किराणा पण संपलेला आहे, मुगाची डाळ, तुरीची डाळ आहे. तीस तारीख तर सगळा किराणा संपला. पाच तारखे एक तारखेपर्यंत पेमेंट म्हणजे नाही होत म्हणा, पण एक तारखेचा महिना असतो, पाच तारखेपर्यंत सगळ्यांचे पैसे येतात. सगळ्यांचे पैसे आले की आपलं जायचं किराणा भरायला. डीमार्टमध्ये जाऊन किराणा भरते. आज गहू तांदूळ मागवलेला आहे, आता ते येतील तीन साडेतीनपर्यंत. पोहे आज सकाळी नाश्त्याची एक ऑर्डर होती पोह्यांची, दिली बनवून. हे बघा, तळून घेते मस्त. तर मंडळी, तुम्ही माझे व्हिडिओ बघता, सगळेजणांनी बघितलेले आहे माझे व्हिडिओ, शंभर दोनशे लोकांनी बघितलेले आहे, पण कोणी मला सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही. का बरं तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत नाही का? असं नका करू. बघितल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमची ताई थोडी पुढं जाईल आणि रोज नवीन नवीन जेवणाचे व्हिडिओज तुम्हाला शेअर करत जात जाईल. भात झाला आहे इथे, भात पण मस्त झालाय. इथे आता आपण डाळीला फोडणी देऊया. भात साईडला करू, पहिले मेथीची भाजी टाकूया आणि मग डाळीला फोडणी देऊया. भाताचा गॅस बंद करते मी. आता हे आपलं मस्त लाल झालेलं आहे. जास्त लाल नाही करून घ्यायचं मेथीच्या भाजीला, थोडंसं मीठ टाकलेलं आहे थोडं. त्याच्यात आपण मेथीची भाजी टाकूया. धुतली होती मी मस्त मेथीची भाजी. बघा, पावसाळ्याने मेथीची भाजी जरा व्यवस्थित नाही मिळत, खूपच ती इतकी खराब होती ना, त्याच्यात खूप खराब होती. खूप स्वच्छ निवडायला लावली मी तिला, तिने बिचारीने खूप स्वच्छ निवडून दिली, धुवून दिली. परत मी पण आल्यावर घरी धुतली. मेथीच्या भाजीला जास्त हलवायचं नाही, त्याला करचटपणा येतो. आणि मेथीच्या भाजीला एक ग्लास पाणी घाला, नाहीतर मेथीच्या भाजीला पाणी फुटत नाही. तर हिला मस्त होऊ द्या. आता आपण आहे ना डाळीला फोडणी देऊया. एक थोडासा अजून जास्त पाणी घातलं जरा रशाची भाजी करणार आहे मी. तेल गरम झालंय, त्याच्यात मोहरी टाकते मी. मोहरी कसं मेथीच्या भाजीला थोडंसं हलवून घेऊया. पाणी सुटले बघा, थोडं पाणी जास्तच घातलं होतं मेथीच्या भाजीमध्ये. जास्त हलवायची नाही मेथीची भाजी आणि बारीक गॅसवर नाही शिजवायची. हे पालेभाज्या असतात ना, मेथीची भाजी असते ना, ती फास्ट गॅसवरच शिजवायची पटकन. पुढे कांदा पोहे खात आहे मी.
भूक लागलेली आहे, ते पण तडतडते. माझ्या अशा भाज्या फिक्स नसतात की आज हे बनवणार ते बनवणार, जे माझ्या मनात येईल ते मी बनवत असते डब्यावाल्यांसाठी. ठरून भाज्या मी करत नाही. काल काय मी भिजत घातलेलं नव्हतं, तर विकतनंच मिक्स भिजवणी घेतली सगळी. त्यात पण मला मूग भेटलेलेच नाही, मसूर पण भेटले नव्हते. वर टाकलं, ते ठेवते साईडला. थोडं लाल लाल हिरवी मिरची टाकायची डाळीमध्ये, छान दिसते. थोडा तिखटपणा पण येतो डाळीला, मस्त लागते डाळ. आज मला कढीपत्ता पण नाही भेटला कोथिंबीरमध्ये, तर काही नाही एवढं, पण कढीपत्ता असतो चांगला असतो. टोमॅटो धुवायचा आहे मला. डाळ टाकते मी. छान थोडीशीच केली आहे डाळ, लई नाही केली, पण संध्याकाळी जरा वेगळंच खाईन जेवण. डाळ मी दोन्ही टायमाची एकदा शिजवून घेते. तर मेथीच्या भाजीतलं थोडंसं पाणी आटलेलं आहे, तर त्याच्यात आपण शेंगाचं कूट घालूया, म्हणजे थोडी अशी रसा टाईप मेथीची भाजी दिसेल. हलवून घेऊया चांगलं. बघा आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं असल्यामुळं जरासं आपण ते शिजून घेऊया आणि आटून घेऊया. अशा टाईपची मेथीची भाजी करा. बाजरीची भाकर, तांदळाची भाकर, चपाती, ज्वारीची भाकर. ज्वारीच्या भाकरी बरोबर तर खूप सुंदर लागते ही मेथीची भाजी, खूप म्हणजे खूपच. थोडी पाणी ठेवायची, अशी रसरशीत करायची. पूर्ण सुकली ना भाजी तर करचट लागते आणि तिचा तो बोलतात ना रह म्हणजे चव जे असते भाजीची ती सगळी निघून जाते. त्या पाण्यात कसा कर उतरलेला असतो ना, किती छान लागतं. ती डाळ पण मस्त हे झालेली आहे. आता याच्यात कोथिंबीर टाकूया आणि डाळ खाली काढून घेऊया, मग आपण करूया. आता याच्यात थोडं पाणी, मिक्स भिजवणे. तर मिक्स भिजवण्यासाठी मी वाटण घेतलेलं आहे वाटून. ते नेहमीप्रमाणे मी तुम्हाला सांगते, कांदा, टमॅटो, आलं, लसूण, जिरं, कढीपत्ता हे सगळं वाटून एकखट्टीच घ्यायचं. त्या भाजीला आपण फोडणी देऊया. आता आपण कुकरमध्ये घेतली मिक्स भाजी करायला. त्याच्यात थोडं वाटण टाकूया आपण. ते वाटण एवढं नाही टाकणार आहे मी, संध्याकाळच्याला भाजीला ठेवेल मसूरच्याला. असं वाटण वाटलं ना भाज्यांना खूप छान चव येते. बघा मेथीची भाजी झालेली आहे रसरशीत मस्त. थोडा रस्सा पाण्यात धुवून घेते, मेथीच्या भाजीत घालायचे. बघ मेथीची भाजी आपली मस्त झाली. थोडं मी पाणी पण ठेवले बघा, थोडं अजून सुकून देते, थोडं अजून पाणी कमी करते. ते वाटण आपण टाकलेलं आहे ते आपण शिजून घेऊया. आता ही झाली भाजीची तयारी. तुम्हाला दाखवायचं आहे का, मगाशी पोरगा आलता, तो मोबाईल घेऊन बसला, तोपर्यंत मी न वेळ घालवता ही तरी बनवून घेते. आता तुम्ही बघू शकता माझ्या नेहमीच्या व्हिडिओमध्ये मी तरी कशी बनवून घेते, सेम तशीच प्रोसेस आहे. बघा किती छान दिसते. हळद पहिले आधी टाकायची, मी नेहमीच सांगते हळद टाकली की भाजीला कलर मस्त येतो. आता हे मिक्स भिजवून पाणी इथे निघलेलं आहे, त्याच्यात टाकूया, हलवून घेऊया. फोन चालू असतात आधी मधी, काही एक एक्स्ट्रा डब्बा आहे, एक्स्ट्रा डबा कधीतरी एक्स्ट्रा डबेवाले पण येतात, त्यांना पण द्यावं लागतं. ते कधी घरनं डबे कधी आधीमध्ये घेऊन येत नाही, मग त्यांना एक्स्ट्रा डबे द्यावा लागतात. आज एकीचा आलता फोन मला, मला बोलली ताई मला एक एक्स्ट्रा डबा आज मिळेल का? म्हणलं हा दे. ते काय अकराच्या आधी सांगितलं की आपलं बनतं एक्स्ट्रा, नंतर झालं की बाराच्या नंतर मी किती एक्स्ट्रा डबा आला की नाही बनवून घेत, तर तरी पण ॲडजस्ट करून देते मी. त्याच्यात फक्त एकच ग्लास पाणी घालूया बरं का, शिजायला वेळ नाही लागणार, ते पटकन शिजेल. मीठ घातले का नाही बघूया, घातलं आहे. छान लागते भाजी. हिंग टाकूया थोडंसं. प्रत्येक कडधान्यामध्ये हिंग टाकावा, पोटाला बाधत नाही.
तर झाकण लावून घेऊया कुकरच्या, मग तीन शिट्ट्या घेऊया. हे झालं आपलं सगळं तयार. भांडी मी मगाशीच घासून घेतली होती. आणि हे पॅड पण फेकूया. एक केकचा आहे, मस्त वाटतंय ना. पण ते टाकून काही करू ठेवून, पण मला आवडलं ते कांदा बिंदा कापायला छान आहे असं. पण मी सगळं किचन वाट्यावरच घासत का कांदे बिंदे कापत असते. किचन मस्त स्वच्छ केला. आता आपण पीठ मळून घेऊया. पीठ मळून घेतलं की चपात्या करूया. मीठ टाकलेले आहे मी याच्यात, बघा किती स्वच्छ झालं किचन वगैरे मस्तपैकी. ओ आता आपण पीठ मळलं की चपात्या करून घेऊया. पीठ मी जरा उशिराच मळते, चांगला गहू असतो ना, कधी कधी घेते लवकर मळून, कधी कधी घेते उशिरा मळून. मग काही चपात्या करायला वेळ नाही लागत. आणि सकाळी चपात्या काकांच्या बनवायच्या होत्या, तर सकाळचं पीठ जरा जास्तच मळलं होतं, मग ते आहे ते आधी चपात्या लाटूसपर्यंत आपलं हे पीठ भिजून जाईल. आमच्याकडे खूप पाऊस आहे, तुमच्याकडे आहे का पाऊस? जे कोणी माझे व्हिडिओ बघते त्यांनी सांगा मला. मी अजून एकदा बोलते की तुम्ही माझे व्हिडिओज बघता तर मला लाईक आणि सबस्क्राईब का नाही करत? तर प्लीज असं करू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आज फक्त व्हेज जेवण होतं, नॉनव्हेज काही नव्हतं आज मंगळवार असल्यामुळे. संध्याकाळी बघू, मसूरची भाजी टाकलेली आहे भिजत, ती आपण करून घेऊया मसूरची भाजी. संध्याकाळी मसूरच्या भाजीची मी तुम्हाला रेसिपी दाखवेल. काल माझी तब्येत पण जरा बरी नव्हती, डोकं वगैरे दुखत होतं खूप. काल नुसतं चपात्या नाही केल्या, काही नाही, नुसता भात केला होता, डाळ भात बटाट्याची भाजी खाल्ली डब्यावाल्यांनी, समजून घेतात ते. तर ते बोलतात मला सुट्टी देत जा, तुम्ही आराम करा, पण मी नाही सुट्टी देत. मला असं वाटतं आपल्यामुळे ते लोक कुठे जातील, काय खातील. बाकीचे खातात तो, पण ते येतात ना ते काका आणि ते अंकल, त्यांचा प्रश्न मला खूप पडलेला असतो. मग ते काय म्हणतात, बाई दुपारचं जरी असलं ना जेवायला तरी चालेल, पण आम्हाला दे. काकांची बायको वारलेली आहे. मी काकांकडे पण काम केलं आहे, जवळजवळ मी काकाकडे एक महिना काम केलं आहे. काकाकडे मी चपाती भाजी करायला जायची, सकाळी नऊला जायची आणि चपाती भाजी करायची. मग मावशी खूप आजारी पडल्या, खूपच आजारी पडायला लागल्या मावशी. मग त्यांना हो म्हणजे खूप त्रास व्हायला लागला. मग काका बोलले की मला नाही म्हणजे तू येऊ नको, तू घरनंच मला जेवण दे. मग काका तिथून माझ्याकडंच घरनं जेवायला लागले. त्यात मग एक पाच सहा दिवसात मावशी वारल्या पण लगेचच. चांगल्या होत्या मावशी पण, खूप चांगल्या होत्या, खूप जीव लावायच्या. तर काय मला मी कधी कोणाच्या घरी जाऊन नाही कामं केलेली, कधीच नाही. पण त्या मावशी आजारी असल्या होत आजारी असल्यामुळे मी त्यांच्याकडे जाऊन काम केलं. काका एकटे असायचे म्हणून, नाही तर मी कधी कोणाकडे काम नाही केलं. माझे मी डबेच घरी बनवायची. का काका पण खूप चांगले आहेत. काका काकी काकी पण मावशी पण खूप चांगल्या होत्या. खूपच बिचाऱ्या आजारी होत्या, दुखण्याशी खूप लढत होत्या, खूपच लढल्या त्या त्यांच्या दुखण्याशी. तर मंडळी आपलं पीठ मळून झालेले आहे बघा, भाजी पण झालेली आहे. आता आपण घेऊया चपात्या करायला. चपात्या खूप आहेत आज बनवायच्या मला. मी टाईम पण नाही बघितला मोबाईलमध्ये किती वाजले आणि किती नाही. पहिले सकाळचं पीठ आहे ते काढून घेते, त्याच्यावर सुक्या चपात्या करून घेते. मग ते पीठ तोपर्यंत भिजू. सकाळी पीठ मळलेलं असल्यामुळे ते ना जरा पातळ झालं, काही नाही हरकत. मला जास्त पातळ पीठ नाही लागत, तर नॉर्मली बरोबर असतं. पाऊस खूप आहे आमच्याकडे, खूप म्हणजे खूप आहे. असे गोळे आधी करून ठेवते मी. गोळे आधी करून ठेवते की कसं चपात्या भरभर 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 लाटल्या जातात. सगळ्यांच्या मोजून मोजून ह्याच्या तीन, त्याच्या तीन, त्याच्या बाबांच्या चपात्या तीन असतात, अंकलच्या चपात्या छोट्या छोट्या फुलक्या चार असतात, ते एसीवाल्या त्यांच्या चपात्या, बाकी सगळ्यांच्या तीन तीनच असतात. आणि ते फुलवाले का भैया आहेत त्यांचे पाच असतात, आणि ते मोठे सर आहेत त्यांच्या सहा चपात्या असतात. ते लोक एवढ्या चपात्या खातात, आपण राईस कमी खातात, राईस त्यांना कमी लागतो. हे झाल्या अंकलच्या. नाही त्या त्या पाच चपात्या आहे ना, त्या फुलवाल्या भैयाच्या चपात्या. तर पाच गोळे करून घेते छोटे छोटे. आता आपण अंकलच्या चपात्या करूया. अंकलच्या चपात्या बिना तेलाच्या असतात. जरा मोठे मोठे गोळे झालेले आहेत, छोटे छोटे छोटे.
फुलकी चपाती दाखवते मी तुम्हाला. गॅस फास्टच ठेवला आहे. फुलक्या चपात्यांना काय होतं, त्या ना असं फुगत नाही, मग त्यांना हाताने कपड्यांनी दाबून दाबून फुगावं लागते. पण मी ना अशी एवढी मोठी प्रोसेस नाही करत. आणि मी एक माझी पण चपाती दाखवते. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे बघा, लुसलुसीत चपाती म्हणून, महाराष्ट्रीयन पद्धतीची चपाती. चार घडकी अशी करायची चपाती. दोन दिवस ठेवा, काय करा, मस्त राहते, मऊ सूत चपाती राहते. आणि शिळी चपाती ना चहावर खूप छान लागते. ही चपातीवर तूप लावून गरम करा, नाही तर तेल लावून गरम करा, चपाती छान लागते. चपात्यांना तर आज माझा हात बसलेला आहे, होतात माझ्या एक तासभरात होऊन जातात चपात्या सगळ्या. खूपच जोरात पाऊस आला आमच्या इथे. मागाशी खूप कडक ऊन होतं आणि हा जोरात पाऊस आला. बरं झालं मुलं शाळेतनं आलेली आहेत, तर शाळेत न येता करता त्यांना पाऊस लागला की खूप भिजून येतात. हे बघा काकाची अंकलची बिना तेलाची चपाती किती छान झाली आहे बघा, फुगली पण होती. आता ही आपली चपाती महाराष्ट्रीयन पद्धतीची भाजून दाखवते तुम्हाला एक चपाती. फुगली होती चपाती, फुटली ना, तेल लावूया जरासं. फुगली बघा मस्त, जास्त पलटायची नाही चपातीला. भाजून पण झाली मस्तपैकी. अशी घडी मारायची, चारी बाजूने भाजते मी, तिकडनं पण भाजायची.
आणि ह्या बाजून थोडीशी घडी मारायची, म्हणजे चारी बाजूनी चपाती मस्त डाग लागल्या जातो. हे बघा चपाती किती सुंदर भाजली आहे. तर आपण भेटूया आता सगळ्या चपात्या झाल्यावर डबे भरताना. बाय. तर आपला स्वयंपाक झालेला आहे. ही बघा अख्ख्या मसूर सॉरी मिक्स भिजवण्याची भाजी केली आहे, डाळ केली आहे, मेथीची भाजी, चपात्या, काही चपात्या अशा घडी मारून ठेवलेल्या आहेत खाली भरपूर, आणि हा आहे भात. आता एवढे डबे भरायचे, अजून डबे घेऊन येतील, मुलगा येणार आहे तो पण फटकन डबे घेऊन येईल. आता एक वाजलेला आहे, आता मी फटाफट डबे भरत आहे. खूप घाम फुटला, चपात्या करून डबे भरून डबे भरून देते, बाकीचे डबेवाले येतील. आपण डबे भरू, सगळ्यांना डबे भ-, देऊ. आता भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आज संध्याकाळची भाजी आहे ती पण मी तुम्हाला संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये पाठवेल. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायचं विसरू नका.